पुण्यात आज फुलेवाड्यामध्ये महात्मा ज्योतिबा फुलेंच्या जयंतीनिमित्त दहा किलो मिसळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा या मिसळीवरती ताव मारलाय. महात्मा ज्योतिबा फुले यांना अभिवादन केल्यानंतर अजित पवारांनी मिसळीचा आस्वाद घेतला. यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेसला खिंडार पडलाय. राळेगाव नगरपंचायत उपाध्यक्ष जानराव गिरींसह पाच नगरसेवकांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय. आमदार भावना गवळींच्या नेतृत्वाखाली श्रीकांत शिंदेंच्या हस्ते हा प्रवेश झाला. माझं प्रमोशन होण्यासाठी हे सरकार कायम राहिलं पाहिजे असं विधान सुधीर मुनगंटीवारांनी केलंय. नाशिकमधल्या व्याख्यानमालेत ते बोलत होते. उद्या प्रणिती शिंदे आणि परवा अरविंद सावंत मार्गदर्शन करणार आहेत, त्यामुळे माझं प्रमोशन पुढे होणार असेल तर मग या दोघांना आमच्या पक्षात घ्यावं लागणार अशी मिश्किल टोलेबाजी त्यांनी केली आहे. तर सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला अठरा दिवसांची एनआयए कोठडी सुनावण्यात आली आहे. काल रात्री उशिरा त्याला कडेकोट बंदोबस्तामध्ये पटियाला कोर्टात हजर करण्यात आलं होतं. तर तपास यंत्रणांनी त्याला वीस दिवसांची कोठडी मागितली होती. दरम्यान राणाला एनआयए मुख्यालयात ठेवण्यात आलेलं आहे. अजित पवारांचे धाकटे चिरंजीव जय पवारांचा ऋतुजा पाटील सोबत साखरपुडा पार पडलाय आणि या कार्यक्रमाला संपूर्ण पवार कुटुंब एकत्र आलेलं दिसलं. कृषीमंत्री माणिकराव कोकाटे आज सिंहस्थ कुंभमेळा आणि जिल्हा बँकेसंदर्भात आढावा बैठक घेणार आहेत. नाशिकच्या विभागीय कार्यालयात ही बैठक होईल. तर आतापर्यंत गिरीश महाजन यांनीच कुंभमेळ्याच्या आढावा बैठका घेतल्या आहेत. मात्र आता कोकाटेही सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे.